मी Vinayak Girnar, Student Federation of India S F I Junnar तालुका समिती सहसचिव. मित्रांनो, आज आपण उलगुलान जन आक्रोश मार्चसाठी जमलेलो आहोत. मित्रांनो, आपले आपली मागणी अशी आहे की आ- आदिवासी विषय पद- पदभरती झालीच पाहिजे. मित्रांनो, हे जी साडेबारा हजार जी पदे आहेत ती आपले हक्काची असून बोगसाने बळकावलेली आहेत. ती पदे आपल्याला आपली हक्काची पदे आपल्याला घ्यायची आहेत. त्यासाठी मित्रांनो, आज आपण इथं जमलेलो आहोत. जी पदे जी पदे अ, शासनाकडून, कोर्टाकडून आपल्याला निर्णय आलेला आहे की अ, तू ज्या तुमच्या काही बारा हजार बारा हजार पाचशे जी पदे आहेत ती तू अ, घ्या, परंतु ही आपल्याला शासन हे आपल्याला आपली मागणी पूर्ण करत नाही. ते शासन जर असं जर आपल्याला क- करत राहत असेल तर मित्रांनो, आपल्याला अ, रस्त्यावरती उतरायला लागणार आहे. मी शासनाला एवढंच बोलू इच्छितो की जर तुम्ही जर आमची बारा हजार पदे भरत नाही, गेले आठ दिवस झाले आम्ही आदिवासी भागातून कोपरे, मांडवे, आंबे आटवी या गावांमध्ये गाव बैठका घेऊन अ, जिकडे र- जाण्यासाठी तुम्ही रस्ते बनवले, म्हणजे असे अ, अ, ख- गुडघ्या गुडघ्या एवढं पाय जाते त्या खड्ड्यांमध्ये, गाडीचं चाक अर्ध अर्ध जाते, असे तुम्ही रस्ते बनवले. त्या रस्त्यांमधून आम्ही जाऊन चिखल तुडीत प्रत्येक आदिवासी भागात काना कोपऱ्यात घराघरात जाऊन लहानापासून तर वयस्कर माणसापर्यंत आम्ही भेटलेलो आहोत. आम्ही आज जरी इथं शेकडो संख्येने असू तरी येत्या काळात आम्ही लाखो संख्येने उतरू, एवढी ताकद आमच्यात आहे. आणि हा कोणी इथं उभा राहिलेला विनायक गिरनर कोणी बोलत नाही, ही स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया बोलते आणि ही स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया मागची ताकद बोलते. एवढं बोलतो मित्रांनो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, अभ्यास संघर्ष जिंदाबाद, एस एफ I जिंदाबाद.